आहे हा एक मर्यादित स्वरूपाचा पूर्ण म्हणजे राहुलजीपासनं आणि अनेक ऑपोजिशनचे पार्टीज ह्या सगळ्यांच्या एक व्ह्यू पॉईंट जो तयार झाला आहे. या देशातल्या निवडणुका या निपक्षपातीपणानं होत नाही. निवडणूक आयोग हा खरं स्वायत्त संस्था आहे, निपक्ष असली पाहिजे आणि सर्व राजकीय पक्षांना समान न्याय देण्याची भूमिका ही त्या आयोगाकडनं अपेक्षित आहे. पण संवैधानिक आयोग ज्या पद्धतीनं या देशामध्ये त्याचा कारभार अथवा त्याची कामकाजाची जी पद्धत आहे त्याच्यावरून एक स्पष्ट दिसायला लागलंय की निवडणूक आयोग has become a party to the political party. म्हणजे त्याच्या निपक्षपातीपणावरच संशय हा फक्त राजकीय पक्षांना नाही तर सर्वसामान्य लोकांना सुद्धा एक अविश्वासाचं वातावरण तयार झालं. आणि हे निवडणूक आयोगासारख्या एका संविधानिक संस्थेला हे योग्य वाटत नाही आणि हे स्वागतार्ह नाही. म्हणून त्यांनी त्यांची क्रेडिबिलिटी इस्टॅब्लिश करणं हेच महत्त्वाचं आहे. कारण जसं न्यायव्यवस्था आहे तशीच ही एक संविधानिक संस्था आहे आणि संपूर्ण लोकशाहीची दिशा, लोकशाहीचं निपक्षपातीपणाने निवडणुका होणं आणि सर्व जगामध्ये एक आपली सर्वात मोठी लोकशाही असं भाषण देऊन चालत नाही, तर सर्वात मोठी लोकशाही ही निकोप आहे आणि याच्यावर जगातल्या जवळजवळ सर्व देशांचा विश्वास आहे. एक आदर्श लोकशाही म्हणून भारताकडे पाहिलं जातं. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी सुद्धा एक वर्ग असा होता की तो म्हणत होता की हे लोकशाही चालू शकेल का भारतामध्ये. चर्चिल तर म्हणायचे की हे प्लंडर आहे, यांना स्वातंत्र्य देणं म्हणजे हे टिकू शकणार नाही, चालू शकणार नाही. पण या सर्वांना खोटं ठरवण्याचं काम या देशातल्या सर्वच राजकीय पक्षांनी, पत्रकारांनी, म्हणजे सगळ्याच मीडिया असेल, ज्या काही संविधानिक संस्था आहेत त्यांनी आपली जिम्मेदारी स्वतः उचलली आणि आम्ही सुद्धा यशस्वी लोकशाही चालवू शकतो हे आपण सिद्ध केलं. पण दुर्दैवाने या दहा वर्षामध्ये या देशामध्ये एक अशा पद्धतीचं वातावरण तयार झालंय की जगामध्ये आणि देशामध्ये एक संशयाच्या दृष्टीनं तुमच्या निवडणुकाकडे आता पाहायला लागलं किंवा या निवडणुका या खरंच रिग्ड होतात, मॅन्युप्युलेट होतात का त्या निपक्षपातीपणाने चालतात, याच्याबद्दल सगळ्याच वर्गामधनं एक संशयाचं वातावरण तयार झालं. आणि मग काँग्रेस पक्षाने खरगे साहेब असतील, राहुल गांधी असतील आणि आमच्या इंडिया ब्लॉकचे सर्वच पक्ष असतील आणि जे जे लोकशाहीला जिवंत ठेवावं, वाढवावं या विचाराचे जे कोणी पॉलिटिकल, नॉन पॉलिटिकल फोर्सेस असतील, एन जी ओज असतील, त्या सर्वांच्या विचारातनं एक संशय निर्माण झाला आहे आणि ह्याला कुठेतरी आपण अवेअरनेस आणला पाहिजे. आणि तो एक मुख्य मुद्दा ठेवून प्रदेश काँग्रेसने सुद्धा आज मतदार दिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे प्रमुख नेते आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यात त्यांना सांगितलं गेलं की आपण प्रेस घ्या, प्रेस प्रेसचे जे आपले मित्र आहेत त्यांच्या माध्यमातनं मतदार दिनाच्या दिवशी मतदार जागृतीचं काम आणि आयोगाचे सुद्धा डोळे उघडण्याचं काम आणि त्यांना जाणीव करून देण्याचं काम की तुमच्यावर पूर्ण देशाचा एक विश्वास आहे, जग तुमच्याकडे बघतंय, तर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करू नका, तर तुम्ही या देशाचे संविधानिक महत्त्वाची संस्था आहे, तर त्याची जाणीव ठेवून काम करा. आणि याचा अवेअरनेस जोपर्यंत समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये येत नाही, राजकीय पक्षाकडे माझ्या पक्षाने भूमिका घेतली तर दुसऱ्या पक्षाला त्याच्याविषयी मत मांडायचा अधिकार आहे आणि ते मांडतात, पॉझिटिव्ह मांडतील, निगेटिव्ह मांडतील, पण जोपर्यंत अवेअरनेस समाजामध्येच येणार नाही तोपर्यंत ते प्रेशर वाढणार नाही. आणि आपण सर्व फार जाणकार पत्रकार आहात, तुम्हाला फार काही सांगण्याची गरज नाही, पण मी सुद्धा मला जो आदेश माझ्या पार्टीनं दिला त्याच्यामुळे जिल्हा काँग्रेस कमिटीने ही आजची पत्रकार परिषद आयोजित केली, त्याच्यामुळे मी आपल्या समोर आहे. तर या पत्रकार परिषदेला आपणही आलात त्याच्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि जे काही इश्यूज आहेत ते तु तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काही जे इश्यूज आहेत आम्हाला जो वाटतात, पक्षाला वाटतात, किंवा त्याच्यामध्ये पत्रकार परिषदेतले मुद्दे आहेत, निवडणुका निपक्षपाती व पारदर्शक घेणे हे निवडणूक आयोगाचे कर्तव्य आहे. संवैधानिक संस्था स्वायत्त आहेत, त्या स्वायत्त राहिल्या पाहिजेत.
आणि सर्वच संवैधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप आज जो होतोय तो टाळला पाहिजे आणि तो आयोगाने सुद्धा ॲक्सेप्ट नाही केला पाहिजे. कारण अनेक प्रवृत्तीचे लोक असतात, तुमचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करतात, पण मग इथे तुम्ही काय करता? तुम्हाला त्याची जाणीव आहे का की मी आयोग आहे, या देशाच्या संविधानिक संस्थेचा मी एक भाग आहे आणि मी हा दबाव ठोकरावून लावेल, एवढी हिंमत ही आयोगाने केली पाहिजे आणि त्याच्यासाठी हा अवेअरनेस आपण केला पाहिजे. सध्याचे निवडणूक आयुक्त जे आहेत, पूर्वी आयुक्त नेमायचे अनेक होते, आत्तापर्यंत ते नेमायचे, पॉलिटिकल असतील, नॉन पॉलिटिकल असतील त्यांच्याबद्दल, पण ठराविकच प्रदेशात त्यांनी नोकरी आधी केलेली पाहिजे. तुम्ही तिथे असताना तुमच्या स्टाफमध्ये तो असला पाहिजे, कुठून तरी तुमच्याशी तो लिंकअप असला पाहिजे आणि अशा पद्धतीचे अधिकारी निवडून काढायचे आणि त्यांना एवढ्या मोठ्या संस्थेवर तुम्ही नेमायचं. आणि म्हणून आज जे राजीव कुमार आहेत त्यांचा पूर्वेतिहासही तुम्ही बघा की त्यांचा बायोडाटामध्येच असतं की इथे यांच्याबरोबर यांनी काम केलेलं आहे का. तर त्यांच्याकडनं जी अपेक्षा आहे की तुम्ही आयोगाचे अध्यक्ष आहे, तुम्ही काही घरगडी नाही कोणा पक्षाचे अथवा एका विशिष्ट व्यक्तीचे वा आता नेत्याचे, एका विचारसरणीचे. आणि मग तुम्ही आज त्या भाजपच्या कार्यकर्त्यासारखं काम करता. आणि ज्यावेळेस आयोगाचा अध्यक्षच कार्यकर्ता म्हणून काम करतो तर डाऊन the line बूथपर्यंत सुद्धा जे रॅगिंग होतं, ज्या पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग होतं, ज्या पद्धतीनं बूथवर दबाव आणि प्रेशर आणला जातो, तर हे सगळं जसं डोकं तसे हातपाय काम करतात. म्हणून आयोगाचा अध्यक्षच जर निपक्षपाती नसेल तर बूथमध्ये निपक्षपातीपणाची अपेक्षा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आदर्श तुमचाच आहे आणि त्या खाली अधिकाऱ्याला माहिती आहे की I am protected by संस्था, मी काही जरी केलं तरी मला वरनं संरक्षण मिळेल याची खात्री असल्याशिवाय कोणी अधिकारी खाली तसं वागत नाही. त्याच्यामुळं वर सुद्धा बिघडलेलं आहे, त्याचा आता तुम्हाला बूथ लेवलपर्यंत सगळेच पाहतात आणि सगळ्यालाच माहीत आहे की बूथमध्ये मतदान आज कसं व्हायला लागलेलं आहे. आता लोकसभेमध्ये हे जणू एक प्रश्न आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही उत्तर द्या ना, दाबून का ठेवता? मग आमचं आम्ही मानतोय ना, मग तुम्ही सांगा की नाही हे तुम्ही म्हणताय ते बहुतेक चुकीचं आहे, ही सत्यता आहे, आम्ही ॲक्सेप्ट करतो. आता लोकसभेमध्ये जे मतदाराचे आधी मतदार आहेत आणि विधानसभेला अठ्ठ्याहत्तर आणि एक कोटीच्या घरामध्ये मतदान वाढतं, कुठनं आलंय?
गावं तर तेच आहेत, मतदार तेच आहेत, सगळं तेच आहे. म्हणजे विधानसभेला आणि लोकसभेला एखाद्या करोडच्या घरामध्ये जर वोटिंग वाढत असेल एकाच राज्यामध्ये अथवा याच्यामध्ये, तर मग हे का कसं वाढलं, कुठनं आली माणसं? आणि हे आम्ही आयोगाकडे मागतोय, तर ते आयोग अजूनही त्याला उत्तर देत नाही. आता विधानसभा सहा महिन्याचा काळ आहे, पन्नास लाख मतं वाढली. त्याच्या आधीच्या एकोणीस आणि च्या आधीमध्ये ह्या गॅपमध्ये फक्त पाच लाख वोटर वाढली होती. वा ठीक आहे, पाच लाख नवीन आहेत, नवीन नोंदणी आहे, एकदम पन्नास लाख विदिन सिक्स मंथ्स. मग आम्ही काय म्हणतोय, ते पन्नास लाख वाढलेली तुम्ही द्या ना आम्हाला, कुठली आहेत काय. जर तुम्ही निपक्षपाती असाल आणि जर तुम्ही काही वेगळ्या पद्धतीचा कारभार केलेला नसेल तर मग तुम्हाला दाखवायला काय बिघडतंय? दाखवा की तुम्ही म्हणताय तसं नाही, हे पन्नास लाख असे वाढलेले आणि तेच आम्हाला आणि सर्व जनतेला पटलं तर लोक ॲक्सेप्ट करतील किंवा तुम्ही निपक्षपाती आहात आणि तुमचा कारभार चोख आहे. पण ते सुद्धा तुम्ही आज दाबून ठेवताय, त्याच्यामुळं संशयाला जागा आहे. आता विधानसभा जी आपली झाली, आपण सगळ्यालाच माहिती आहे, पाचची आकडेवारी आपली येते. आता पाच नंतर वाढलेली शहात्तर लाख मते सुद्धा संशयास्पद आहे. म्हणजे आपण पाच लाख वाढले समजू शकतो, किंवा तुम्ही रांग लागली, बूथवर आले, दहा लाख, शहात्तर लाख मतं ही तुम्ही वाढली कुठून? आम्ही ते मागतोय की तुम्ही द्या आम्हाला, किती बूथवर तुम्ही पाचच्या नंतर वोटिंग झालं. म्हणजे भोंगम काय म्हणतात, नाही नाही लांब रांगा होत्या. अहो कुठे होत्या? शहात्तर लाखाच्या रांगा. म्हणजे शहात्तर लाख मतं पाच वाजल्याच्या नंतर वाढतात आणि मतदान होतं, तर ह्याची एक्सप्लेनेशन आम्ही मागतोय, ते ते द्यायला तयार नाही, देत नाहीत. याचाच अर्थ असा की कुठेतरी तुम्ही काहीतरी मॅनिप्युलेट केलेलं आहे, त्याच्यामुळे ही माहिती तुम्ही आम्हाला देत नाही आणि जी खरं द्यायला पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, मध्येच एक नियम बदलला की ज्यावेळेस निवडणूक आयोगावर सुप्रीम कोर्टापासून याचिका झाल्या आणि वा-, विचारायला सुरुवात झाली, आणि हे एक्सप्लेनेशन आपल्या राज्यातलंच नाही तर समजा आपलं राज्य आणि अनेक राज्यामध्ये, त्यावेळेस कोणालाही लक्षात आलं नाही. मोदी सरकारने नियम काय केला, की आयोगाला कुणीही माहिती मागितली तरी देणं बंधनकारक नाही. म्हणजे तुम्ही का प्रोटेक्ट, तर बूथमध्ये वोटिंग होऊ आणि वोटिंग झाल्याच्या नंतर सुद्धा काउंटिंगच्या प्रोसेसपर्यंत आणि इलेक्शनचे रिझल्ट डिक्लेअर करेपर्यंत पूर्ण मॅन्युप्युलेशन हे आयोगाच्या मार्फतच आपण म्हणलं पाहिजे. ते आयोगच कंडक्ट करतात, ते करतायत आणि ते भाजपाच्या हिताचं हिताचं काम करतायत. याच्याबद्दल आम्ही लोकशाही मार्गाने हे जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण सर्व लोकशाही जिवंत ठेवणार न ठेवणार ह्याचाच आपण फार मोठा घटक, कारण मला मर्यादा आहेत, मी बोललो तो चार लोक ऐकतील, पण तुमच्या माध्यमातून प्रत्येक गावात चावडीवर बसून माणसं वाचतात, बघतात. Electronic media is so powerful now, तर ते बघतात, तर त्याच्यातनं अवेअरनेस आहे. आम्हाला याची उत्तरं पाहिजेत, आमच्या शंका आहेत. आणि लोकशाहीतला जिम्मेदार पक्ष म्हणून काँग्रेसने ठरवलंय की आपण हे इश्यू रेज केले पाहिजेत आणि आयोगाकडनं आणि सरकारकडनं याला उत्तर आपण मागितलं पाहिजे. माझं निवेदन आजच्या पत्रकार परिषदेचं हेच आहे. Thank you.